नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एकदम रवाळ आणि दाणेदार बेसनचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त असं वितळलेलं तूप घेतलं आहे. आता हे तूप वजनी म्हणाल तर एकशे दहा ग्रॅम आहे. आता ह्याच्यातलं थोडंसं तूप मी ह्या कढईमध्ये घातलं. आता तूप गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. इथे मी पाववाटी डिंक घेतलं आहे, वजनी म्हणाल तर ते पन्नास ग्रॅम आहे. आता ह्याच्यातलं थोडंसं डिंक मी ह्या तुपामध्ये टाकलं. आता हे डिंक आपल्याला बघा असं फुलवून घ्यायचं आहे. हे बघा इथे आपलं डिंक चांगलं तळून झालं आहे. आता ह्याला काढून घेऊया. आता उरलेलं सगळं डिंक आपल्याला अशाच प्रकारे तळून घ्यायचं आहे. आपलं सगळं डिंक तळून झालं. आता आपल्याला ह्याच कढईमध्ये बेसन भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये बघा थोडंसं तूप घातलं आहे. आता इथे मी दोन वाट्या बेसन घेतलं आहे. बेसन घेताना आपल्याला वाटीमध्ये हलक्या हाताने दाबून भरायचं आहे. आता हे वजनी म्हणाल तर दोनशे ग्राम बेसन आहे. आता हे बेसन मी ह्या तुपामध्ये घातलं. आता आपल्याला मंद आचेवर हे बेसन हलकंसं भाजून घ्यायचं आहे. हे बघा ह्याला मी एक पाच ते सहा मिनिट मंद आचेवर असं हलकंसं भाजून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे उरलेलं सगळं तूप घालायचं आहे आणि तूप घातल्यानंतर मंद आचेवरच आपल्याला हे बेसन चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तूप घातल्यानंतर बघा परत एक पाच ते सहा मिनिट ह्याला मी मंद आचेवर भाजून घेतलं आहे आणि बेसनाचा बघा हलकासा रंग बदललेला आहे, पण अजून आपल्याला हे बेसन थोडं भाजून घ्यायचं आहे. इथे बघा आपलं बेसन मस्त खरपूस भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. इथे मी पाववाटी दूध घेतलं आहे. ह्याच्यातलं थोडंसं दूध आपल्याला आधी घालायचं आहे. दूध घातल्यानंतर लगेचच आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. दूध घातल्यावर बघा बेसन मस्त हलकं फुलकं झालं आहे आणि एकदम रवाळ आणि दाणेदार झालेलं आहे. आता उरलेलं सगळं दूध आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता दूध घातल्यानंतर परत आपल्याला मंद आचेवर दोन ते तीन मिनिट हे बेसन सतत परतत राहायचं आहे. हे बघा दोन तीन मिनिट आपण ह्याला चांगलं परतून घेतलं आणि बेसनाचा रंग बघा, असं बेसन आपल्याला खमंग भाजून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता इथे मी हे बेसन दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलं.
आता ना ह्याला थोडं पसरवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिट ह्याला थंड होण्यासाठी ठेवून देऊया. बेसन बघा हलकंसं थंड झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची. इथे मी ज्या वाटीने आपण बेसन घेतलं त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतली आहे. वजनी म्हणाल तर ही दीडशे ग्राम आहे. आता इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता ही साखर मी ह्याच्यामध्ये घातली. आता आपण जो डिंक तळून घेतला होता तो मिक्सरमध्ये मी असा बारीक फिरवून घेतला. आता हा डिंकसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचा आहे. आवडीप्रमाणे ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घेताना ती चाळून घ्या, म्हणजे तिचे खडे राहत नाहीत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया. बघा इथे आपण हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं आहे. लगेचच लाडू वळायला घेऊया. आता लाडू लहान मोठा जसा हवा आहे तेवढं मिश्रण हातात घ्या आणि लाडू वळून घ्या. आता बेसनचे लाडू वळताना बघा जास्त कष्ट घ्यायला लागत नाही. हे लाडू सहज आणि पटकन वळले जातात. हे बघा इथे आपला मस्त असा गोल गरगरीत लाडू वळून झालेला आहे. आता लाडू जास्त छान दिसावा म्हणून मी ह्याला पिस्त्याचा तुकडा लावते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे काहीही लावू शकता. इथे आपला मस्त असा गोल गरगरीत आणि तिळतिळीत बेसनचा लाडू तयार झालेला आहे. आता दुसरा लाडूसुद्धा अशाच प्रकारे बनवून घेऊया. हे बघा इथे आपला दुसरा लाडूसुद्धा मस्त सहज पटकन तयार झालेला आहे. आता हे उरलेले सगळे लाडू आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचे आहेत. इथे बघा मी हे सगळे लाडू बनवून घेतले आणि एवढ्या आकाराचे बघा एवढे लाडू झालेले आहेत. आता एक लाडू तुम्हाला मी फोडून दाखवते. लाडू फोडल्यानंतर बघा आतमधून मस्त दाणेदार झालेला आहे. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.